नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. निवडणुकीचं वातावरण आलं ना, लोकांना खुश करण्यासाठी, आपापली वोट बँक टिकवण्यासाठी राजकीय पक्षांची धडपड सुरू असते आणि जो तो आश्वासनं देत फिरत असतो. आपल्याला जर आठवत असेल, अगदी उद्धव_ठाकरे पायउतार होत असताना, कसलेही अधिकार नसताना तेव्हा त्यांनी संभाजीनगर हे जे नाव आहे ना, औरंगाबादचं संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव करण्याचा ठराव पारित केला. काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी त्याला विरोध केलेला नव्हता. जेव्हा शिंदेचं सरकार आलं, त्याला रीतसर तो प्रस्ताव पाठवून केंद्राची मान्यता घेऊन ते नामकरण करण्यात आलं. काही जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले, पण आता कुठेही काही अडसर फारशी राहिलेली नाही आहे. ह्याच्यात अहमदनगरचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे तर आता तिकडे पाट्या लावणं वगैरे सुरू आहे. विधानसभाच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि लोकसभा निवडणुकीत जे मुस्लिम समाजांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला त्या पार्श्वभूमीवरती आपले म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राष्ट्रीय नेते शरद पवार यांनी शब्द दिलाय तीन ठिकाणच्या लोकांना, आमचं जर सरकार सत्तेत आलं तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर याचं नाव पुन्हा अहमदनगर करू, छत्रपती संभाजीनगर याचं नाव पुन्हा औरंगाबाद करू आणि धाराशिवचं नाव पुन्हा उस्मानाबाद करू, असा त्यांनी शब्द दिलेला आहे. आता तो जो काही शब्द त्यांनी दिला आहे त्याच्यामुळं ज्या उद्धव ठाकरेंनी हा निर्णय घेतला होता, ठीक आहे, तेव्हा काही त्यांची ताकद नव्हती कारण अल्पमतातलं सरकार होतं, तरी देखील त्यांनी जाता जाता निर्णय घेतला. सांगता येत आहे की मी हे केलं म्हणून. त्या उद्धव ठाकरेंना याच्यावरती प्रतिक्रिया तर द्यावी लागेल. काय करणार ते, त्यांची जशी अडचण झाली आहे ना, काय बिचारे करतील काय, तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करण्याशिवाय उद्धव ठाकरेंना पर्याय नाही. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये शरद पवार म्हणतील ते तेच होतं आणि त्याच्यामुळे ना काँग्रेस बोलतं ना उद्धव_ठाकरे बोलू शकत. आता महायुतीचं बघूया.
गेले काही महिने नितेश राणे हिंदुत्वाचा चेहरा म्हणून अनेक ठिकाणी ते बोलतायत, भडक भाषेत बोलतायत. आता त्यांची ही जी भडक भाषा आहे त्याचा त्रास एकनाथ शिंदेला नाही, त्याचा त्रास आहे तो अजितदादाला. कारण तिकडे शरद पवार मुस्लिम धार्जिनी भूमिका घेतात, त्यामुळे मुस्लिमांची मतं त्यांना मिळतात आणि आपला जो सेक्युलर चेहरा आहे तो टिकावा यासाठी अजितदादा गटाची मंडळी नितेश राणे जे बोलतायत त्यावरती टीका करतायत. असं चालणार नाही, एखाद्या धर्माला टार्गेट केलं हे चालणार नाही, हे त्यांचं व्यक्तिगत मत आहे, ते काही महायुतीचं मत नाही, अशा प्रतिक्रिया मग छगन भुजबळ असतील सगळेजण देत आहेत. आता या सगळ्या प्रतिक्रिया देत असताना काही जणांचं म्हणणं आहे की आम्ही सांगू देवेंद्र फडणवीसना, तर देवेंद्र फडणवीसांची एक क्लिप व्हायरल होती आहे. त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला नितेश राणेंच्या भूमिकेमध्ये, तेव्हा ते म्हणाले की मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांची मतं अगदी ठासून सांगणारी मंडळी आहेत. नितेश राणे हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये बोलतायत, त्यांना त्यांचं बोलणं मांडण्याचा अधिकार आहे लोकशाहीत आणि तो काही अधिकार मी हिरावून घेणार नाही असं फडणवीसांनी सांगितलं. याचा अर्थ त्यांना नितेश राणेंना तुम्ही गप्प बसा, थोडी मवाळ भूमिका घ्या असं मी म्हणणार नाही. एका अर्थाने अजितदादा जे काही बोलतायत त्याचं ते त्यांचं व्यक्तिगत मत असेल, आम्ही काही ते मान्य करणार नाही असंच देवेंद्र फडणवीस यांनी सांगून टाकले. आता अजितदादांनी करायचं काय? अजितदादांनी कोणाकडे तक्रार करायची? म्हणजे महायुतीत राहायचं तर ह्या गोष्टी तुम्हाला सहन कराव्या लागतील. तिकडे शरद पवारांनी गोची केली उद्धव ठाकरेची आणि पुरोगामी चेहरा टिकवावा यासाठीची धडपड करणारे अजितदादा यांची अडचण केली देवेंद्र फडणवीसांनी. दोन्ही ठिकाणी शरद पवार असो किंवा अजितदादा असो, मुस्लिम मतं आपल्याकडे मिळाली पाहिजेत, त्यांच्या मतासाठी लांगुलचालन करण्यासाठीची भूमिका आहे. धाडसानं स्पष्टपणे ते बोलत नाहीत. या पद्धतीनं राजकारणामध्ये कशी अडचण होते, अडकलास रे टोळंबठा म्हणतात ना, तशी अवस्था उद्धव_ठाकरे आणि अजितदादाची झाली. आता आणखीन प्रत्यक्ष निवडणूक घोषणा झाल्यानंतर भाषणं कशी होतील, कोणाची कोंडी कशी होतील हे पाहणं देखील नक्कीच औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.